नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. इथं तुम्ही आवाज ऐकू शकता, हे आहेत पॅटीस आणि तेही चपातीपासून. तर बघा, घरी चपाती शिल्लक असते त्यापासून तुम्ही हे बनवू शकता. तर हे तुम्ही बघू शकता, बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊसूद असे हे पॅटीस बनणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथं मी एक चपाती घेतलेली आहे. ही शिळी चपाती आहे, तुम्ही इथं ताज्या चपातीसुद्धा वापर करू शकता. तर बघा, इथं मी एक उकडलेला बटाटा त्याचबरोबर एक कांदा घेतलेला आहे. हे चांगला असं मी खिसून घेणार आहे. तर बघा, हे उकडलेला बटाटा आणि कांदा चांगला खिसून घेऊया. तर तुम्ही इथं कांदा मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता. तर बघा, घरी चपाती शिल्लक राहिली तर हा तुमच्यासाठी ऑप्शन चांगला आहे, एकदमच असं चटपटीत असा हा ऑप्शन आहे. तर बघा, इथं मी बटाटा चांगला खिसून घेतलेला आहे आणि आता आपण कांदासुद्धा अशाच पद्धतीनं खिसून घेऊया. तर बघा, कांदा बटाटा आपला खिसून झाला आहे. आता आपण काय करायचं आहे, तर इथं मी एक हिरवी मिरची आणि आल्याचा थोडासा तुकडा घेतलेला आहे. तर हे आपल्याला काय करायचं, तर मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघा, मी इथं आल्याने मिरचीची पेस्ट बनवलेली आहे. इथं चांगलं तेल तापवून घेतलेलं आहे कडकडीत. त्याच्यानंतर याच्यात टाकलं आहे मोहरी, जिरे, त्याच्यानंतर आपण आला आणि मिरचीची जी पेस्ट बनवली होती ती टाकायची आहे. ती चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं कच्चापणा जाईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर याच्यात टाकूया थोडासा हिंग. हिंग पण घातल्यानंतर थोडंसं परतवून घेऊया. त्याच्यानंतर कढीपत्ता आपण कट करून घालूया, म्हणजे त्याचा फ्लेवर असा चांगला येईल एकदम. तर बघा, इथं मी कढीपत्ता पण घातला आहे. हे असं मी चांगलं मिक्स करून घेतलं. याच्यात घालूया आता चवीपुरतं मीठ, थोडीशी चिली फ्लेक्स घातला आहे आणि आता मी थोडीशी हळद घालणार आहे, म्हणजे एक पाव चमचा हळद. आता हे चांगलं असं मिश्रण आपलं झालेलं आहे. तर हे आपण कशात, ते आपण बटाटा आणि कांदा जो खिसून घेतला होता त्याच्यात आपण हे घालून घेऊया. तर बघा, इथं मी हे मिश्रण ह्याच्यात घालणार आहे, म्हणजे हे आपण फोडणीच दिली म्हणायचं आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, हे तुम्ही असं कच्चं पण याच्यात टाकू शकता, पण हे असं घातल्यानंतर थोडीशी चव अजून वाढते, त्याच्यामुळे मी हे असं घातले. आणि चांगलं असं मिक्स करून घेऊया आणि याच्यात एक अर्ध्या लिंबाचा रस पण आपण पिळून घेणार आहोत. तर बघा, मी एका एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे आणि हे याच्यात आपण अर्ध्या लिंबाचा रस पण घालून घेऊया. आता बघा, आता आपण बॅटर तयार करायचं आहे. त्यासाठी एक वाटी मी इथं बेसनाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बघा, कोथिंबीर मी इथं काड्यांसोबतच घेतली आहे. त्याच्यानंतर घालायचं चवीपुरतं मीठ.
त्यानंतर घातला खायचा सोडा, पाव चमचा हळद आणि जिरे. तर बघा हे सगळं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मिक्स करायचं, जास्त पातळ पण बनवायचं नाही आणि जास्त घट्ट पण बनवायचं नाही. तर तुम्ही इथं बघू शकता मी हे असं गुठळ्या सगळ्या मोडून घेत आहे. तर असं सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. जर तुम्हाला वाटलं थोडंसं पीठ घालायचं तर तुम्ही पीठ घालू शकता. तर बघा ही कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा कन्सिस्टन्सीत हे आपल्याला पीठ म्हणजे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघा इथं मी चपाती घेतलेली आहे. आता या चपातीला आपण कट करून घेऊया. तर तुम्ही इथं असे पहिल्यांदा अर्धी अर्धी चपाती करून घ्यायची आहे. तर एका चपातीचा आपल्याला आठ भाग करून घ्यायचे आहेत. बघा ही अर्धी अर्धी झालेली आहे. तर मगाशी मी ही कट केली होती. तर ही जो आपला पाव भाग आहे चपातीचा हा असा दोन्ही याचे दोन भाग करायचे आणि या दोन भागाचा आपल्याला एक पॅटीस बनवायचा आहे. म्हणजे आपल्याला एका चपातीचे आठ भाग करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला चार पॅटीस याचे बनवून तयार होतील. तर इथं तुम्ही बघू शकता इथं मी चार भाग चार भाग केलेले होते. आता इथं तुम्ही बघू शकता इथं मी ही भाजी घेणार आहे आणि ही एका चपातीच्या तुकड्याला लावणार आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती मी जो दुसरा भाग आहे चपातीचा तो याच्यावरती ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा मी दुसरा भाग याच्यावरती ठेवला. अशाच प्र पद्धतीने मी हे सगळे म्हणजे चार पॅटीस याचे तयार होतात. हे मी सगळे पॅटीस असे बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं मी असं व्यवस्थित सगळं एकसारखं लावून घ्यायचं. थोडंसं जाडसर लावलं तरीसुद्धा चालतं. आता काय तर बघा इथं हे चार चपातीचे हे बनवून तयार आहेत भाग. त्याच्यानंतर आपण काय करूया की या बॅटरमध्ये हे एक एक जे आपण पॅटीस बनवला होता तो ह्याच्यात घालूया आणि आपण हे तळून घेऊया. तर बघा मी इथं शालो फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी मी एक चार चमचे तेल कडकडीत असं तापवून घेतलेलं आहे आणि आता गॅस मिडियम केलेला आहे आणि आता आपल्याला हे पॅटीस सोडून घ्यायचे आहेत. तर बघा हे जास्त वेळ लागत नाही तळायला. इथं मी शालो फ्राय करत आहे आणि तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. तर बघा हे चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर पहिला रंग बदलला खालच्या बाजूचा की आपल्याला हे पलटवून घ्यायचे आहेत पॅटीस. तर तुम्ही बघू शकता एकदमच असं दिसायला भारी आणि एकदम कुरकुरीत असे हे पॅटीस तयार होतात. तर इथं तुम्ही बघू शकता इथं मी ही बाजू पलटवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं छानसा असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे.
तर असाच कलर दुसऱ्या पण बाजूला आल्यानंतर आपण हे काढून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही बाजूनी चांगलं भाजू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीनं आपल्याला सगळे पॅटीस बनवून घ्यायचं आहे. जर तुम्ही जे आपले ब्रेडचे पाव मिळतात ते जर तुम्ही खात नसाल तर तुमच्यासाठी चपाती हा एक ऑप्शन चांगला आहे. तर तुम्ही इथं शिळ्या चपाती बरो चपातीचा किंवा ताज्या चपातीचे पण हे पॅटीस बनवू शकता आणि हे एकदम झटपट असे बनतात. तर बघा हा पण पॅटीस मी दोन्ही बाजूने चांगला खरपूस गोल्डन ब्राऊन तळून घेतलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता असेच मी सगळे पॅटीस बनवून घेतलेले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत असे हे पॅटीस बनवून तयार आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.